नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराची प्लॉट साईज आहे 900 स्क्वेअर फूट आणि या घराची दिशा आहे पश्चिममुखी. हे घर आहे 2 BHK आणि या घराची किंमत ठरवलेली आहे 45 लाख रुपये. आणि या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर, अमरावती. बघू शकता या घराचा बाहेरचं एलिव्हेशन. जवळपास या घराच्या समोर 30 फूट रोड आहे आणि घराचं एलिव्हेशन विटाच्या स्वरूपात आपल्याला लाल कलरच्या रंगामध्ये पाहायला मिळेल. घरात जाताना लोखंडी गेट, समोर कार पार्किंग, 2 ते 3 टू व्हीलर बसेल इतकी जागा बघू शकता. हे 3 फुटाची बोर्ड आहे. अशा प्रकारे समोरचा स्पेसिंग एरिया आहे. सुरुवातीला लोखंडी गेट बघितला आपण. हॉलमधली व्हेंटिलेशनची खिडकी, पोर्चमध्ये असलेली PVC, त्यामध्ये असलेले 3 छोटे लाईट आणि एक मोठा लाईट. घराच्या आतमध्ये त्यांनी हा दरवाजा जो की कथ्थ्या कलरमध्ये रंगवलेला आहे. घराच्या आतमध्ये आलो असता हॉलमध्ये आपल्याला वरती जाण्यासाठी पायऱ्या मिळेल, व्हेंटिलेशनसाठी एक समोर खिडकी मिळेल. वरती जी POP बघितली त्यामध्ये 4 लाईट आणि एक सिरीज लाईट चारी बाजूने बसवलेली आहे. हॉललाच लागून किचन आहे. अशा प्रकारे हा आपल्याला हॉल दिसतो. हॉलमध्ये व्हेंटिलेशनसाठी 2 खिडक्या दिलेल्या आहे. लोखंडी पायऱ्या ज्या आहे त्याला लोखंडी किंवा स्टील फ्रेम बसवण्यात येईल असे बोललेले आहे. आता किचनमध्ये आलो असता किचनलाच लागून शेवटी अशा प्रकारे बेडरूम येते. बेडरूममध्ये संडास बाथरूम अटॅच आहे. बघू शकता टॉयलेट बाथरूम. या घरामध्ये व्हेंटिलेशन खूप दिलेलं आहे. येथील टॉयलेट बाथरूम वेस्टर्न पद्धतीचं आहे. बघू शकता संपूर्ण बाथरूममध्ये टाईल्स आणि बाजूला ऑपोजिट भिंतीला काळ्या कलरचे टाईल्स बसवलेले आहे. बेडरूमलाच आणि हॉलच्या मधात असलेले किचन, किचन ओट्यावरती टाईल्स बसवलेले आहे 6 फूट आणि एक व्हेंटिलेशनसाठी खिडकी दिलेली आहे. किचन ओटा तयार आहे. एक बेसिन दिलेला आहे. किचन ट्रॉल्या बनायचे आहे. बघू शकता किचनमधून पण शेवटी जाण्यासाठी एक दरवाजा दिलेला आहे. या ठिकाणी पण एक टॉयलेट बाथरूम आहे जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. छोटं बेसिन दिलेलं आहे. अशा प्रकारे ही बोळ आहे. जवळपास 2.5 ते 3 फुटाची बोळ आहे.
आणि हा समोरचा सुरुवातीला बघितलेला आपण पार्किंग एरिया. या घरामध्ये ज्या पायऱ्या आहे वर जाण्यासाठी ते आतूनच दिलेलं आहे, म्हणजे हे घर आपण विकत घेतलं तर भाड्यानं नाही देऊ शकत, पायऱ्या घराच्या आतमधून असल्यामुळे. तर पायऱ्याला बाहेरच्या साईडने टाईल्स बसवलेली आहे आणि समोरून काळ्या कलरमध्ये ग्रॅनाइट बसवलेला आहे. वरती आलो असता आपल्याला हे तीन दरवाजे दिसेल. हा एक दरवाजा आहे जो की बाहेरचा व्ह्यू दाखवते. आपली जी माडी आहे ती माडी ही आहे. त्या ठिकाणी आपण कपडे वाळवण वगैरे करू शकतो. आजूबाजूचा परिसर आहे या घराच्या. आणि फर्स्ट फ्लोअरहून सेकंड फ्लोअर जाण्यासाठी लोखंडी पायऱ्या दिलेला आहे. हा जो दुसरा दरवाजा आहे तो आहे टॉयलेट बाथरूमचा. बघू शकता या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे वेस्टर्न पद्धतीचा. आणि हा जो तिसरा दरवाजा आहे तो आहे बेडरूम, जे समोरून आपण बघितलं होतं. अशा प्रकारे हा बेडरूमचा लुक आहे. बेडरूममध्ये जवळपास 8 बाय 5चं एक काचेचा दरवाजा आहे, बघू शकता तुम्ही. हा काचेचा दरवाजा आहे. आणि अशा प्रकारे हे 2 BHK घर आहे. संपूर्ण घर हे लाल विटेमध्ये बांधलेलं आहे. अल्ट्राटेक अंबुजा सिमेंट यूज केली आहे या घरामध्ये. आणि टाईलचा कलर पांढऱ्यामध्ये केशरी फेंट कलर आपल्याला पाहायला मिळतो. तर या घराची किंमत 45 लाख रुपये आहे. बैठकमध्ये या घराची किंमत कमी जास्त होऊ शकते. तर घर विकत घेण्यासाठी आमच्याशी संपर्क करा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.